नमस्कार, NavaRashtraमध्ये आपलं स्वागत आहे. भवानीनगर येथील श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक सध्या सुरू आहे. प्रचाराच्या जोरदार फैरी झडत आहेत, दोन्ही गटाकडून झडत आहेत. ज्या सत्ताधारी गटाचं नेतृत्व ज्यांच्याकडे आहे, स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी कारखान्याचे भावी अध्यक्ष म्हणून ज्यांच्या नावाची घोषणा केलेली आहे, ज्यांनी छत्रपती सहकारी साखर कारखान्याचं अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे, ज्यांनी राज्य सहकारी साखर महासंघाचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष म्हणून देखील काम केलेलं आहे. सहकारामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून प्रदीर्घ अनुभव असलेले पृथ्वीराज बापू जाचक आपल्या सोबत आहेत, जे या पॅनलचं नेतृत्व करत आहेत. तर आपण त्यांच्याशी संवाद साधूया की ज्या छत्रपती सहकारी साखर कारखान्याची स्थापना केली, ज्या संचालक मंडळाने केली, त्याच्यामध्ये त्यांचे वडील साहेबराव अण्णा जाचक जे दिवंगत आहेत, त्यांनी ह्या छत्रपती सहकारी साखर कारखान्याची स्थापना केली होती, जे संस्थापक अध्यक्ष त्या ठिकाणी होते. तर त्यामुळं सुरुवातीपासूनच जे राजकारणातलं सहकारातलं बाळकडू ज्यांना मिळालेलं आहे ते पृथ्वीराज बापू जाचक यांच्यासोबत आपण आहोत. तर त्यांच्याशी संवाद साधूया. बापू, का नमस्कार. काय वाटतं आपल्याला की श्री छत्रपती साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये सध्या तसं बघायला गेलं तर मोठं आव्हान आपल्या पुढे आहे. जरी आपण दावा करताय की निर्विवाद वर्चस्व आपणाला मिळणार आहे, असे बरेच आपले समर्थक आपण स्वतः करतायत, तर सध्या जे बघितलं तर कारखाना मोठ्या अडचणीमध्ये आहेत. तर दादांनी आपल्याकडे नेतृत्वाची धुरा सुरुवातीला दिलेली आहे आणि तसं दादांनी दिलेला शब्द या निवडणुकीमध्ये पाळून खऱ्या अर्थानं पॅनल प्रमुख म्हणून आपल्या नावाची घोषणा केली. तर आपण काय सांगाल, सभासदांपुढे जाताना आपण कशा पद्धतीने सामोरे जात आहात?
श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची प्रक्रिया चालू आहे. आम्ही गेले 15 दिवस फिरत आहोत, सर्व सभासदांच्या गाठीभेटी घेत आहोत. सभेद्वारे किंवा सोशल मीडियाद्वारे आम्ही त्यांच्याबरोबर संपर्क साधत आहोत. सर्व सभासदांबरोबर उत्तम उत्तम आम्हाला प्रतिसाद आहे. मला खात्री आहे आमचा श्री जय भवानी माता पॅनल जास्तीत जास्त मतांनी निवडून येणार आहे. कारखान्याच्या कामकाजाबाबत निश्चितच काही आव्हान आहेत, परंतु मला खात्री आहे सभासद, सर्व सभासद, सर्व कामगार, आदरणीय अजितदादा, आदरणीय भरणेमामा ह्या सर्वांच्या सहकार्याने निश्चितपणे आम्ही हा कारखाना पूर्वस्थितीवर आणू शकतो.
त्या कारखान्याचं, हा कारखाना पश्चिम महाराष्ट्रातला पहिला सहकारी साखर कारखाना. त्या कारखान्याने आतापर्यंत दर देत असताना त्या कारखान्यात दर दिल्यानंतर इतर कारखान्यात हा दर त्यांचा स्वतः भाव जाहीर करत असत. ते पूर्वीचे दिवस ह्या कारखाना परत आणायचे, हा छत्रपती कारखाना परत ऊर्जित अवस्थेत आणायचा आहे. आम्हाला खात्री आम्ही सर्व करू शकू, हे कारण सभासदांचं पाडलं.
सध्या कारखाना अडचणीत असल्यामुळे मला वाटतं 175 कोटीचं काहीतरी कर्ज कारखान्यावर आहे. तसं बघायला गेलं तर येत्या काही दिवसानंतर आपला ऊसगळीत हंगाम छत्रपती कारखान्याचा सुरू होते. तर तसं बघायला गेलं तर कारखाना अडचणीत असताना परत त्याला ऊर्जित आपण सांगितल्याप्रमाणे ऊर्जित अवस्था नाही, तर आपला मास्टर प्लॅन कशा पद्धतीनं आहे आणि कशा पद्धतीनं आपण सभासदांना समजावून सांगू?
सर्व आर्थिक बाबींचा आढावा घेतल्यानंतर म्हणजे जास्त व्याजाचे कर्ज आहेत ते आम्ही एकत्रित विचार करू आणि कमी व्याजदराचं जादा जास्त मुदतीचं कर्ज घेऊन कशी व्याजात कशी बचत करता येईल, कारखान्याची मशिनरी असे ओव्हरऑल उत्तम प्रकारे करून सभासदांना विश्वास देऊन या कारखान्याचं गळीत आम्ही जास्त करायचा प्रयत्न करू. गळीत जास्त झाल्यानंतर 2-3 वर्षाचा कारखाना सुस्थितीत येईल याचा मला ठाम विश्वास आहे.
दुसरं महत्त्वाचं म्हणजे विरोधकांकडून असा आरोप केला जातोय की कारखान्याला कमी दर दिल्यामुळं, कमी दर सत्ताधारी गटाने कमी दर दिल्यामुळं जवळपास सभासदांचे आतापर्यंतचे 10 वर्षात 350 कोटींचं नुकसान झालं, हा आरोप केला जातोय. तर ह्या आरोपाला आरोपासंदर्भात आपण काय सांगाल?
आता जे संचालक मंडळ होतं यापूर्वीचं किंवा ते अस्तित्वात आहे, त्या संचालक मंडळामध्ये दोन्ही घोलप बंधू आणि तानाजीराव थोरात शासकीय प्रतिनिधी म्हणून होते. पण त्या तिघांना ही गोष्ट माहीत नाही असं कसं म्हणता येईल? हे सर्व ह्यांना ज्ञात आहे. यांच्या सह्या असतील प्रत्येक मिटिंगच्या प्रोसिडिंगवर. यांनी हे असं प्रकारे बोलणं म्हणजे हे अपुऱ्या माहिती आधारे बोललं जातं असं मला वाटतं.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की विरोधकांकडून दुसरा एक म्हणजे जे काही दावा केला जातो की निवडणूक बिनविरोध होणार होती, परंतु निवडणूक बिनविरोध झाली नाही. आम्ही कारखान्याच्या हितासाठी सुद्धा आमची सुद्धा भूमिका बिनविरोध निवडणूक करण्याची होती, परंतु निवडणूक बिनविरोध केली नाही, असा आरोप देखील विरोधकांकडे होतो. तर आपण काय सांगाल?
आमची इच्छा होती की कारखान्याची निवडणुकी बिनविरोध व्हावी. मांजरा संकुलामधल्या 3 कारखान्याच्या नुकत्याच निवडणुका बिनविरोध झाल्या. बाळासाहेब थोरात संगमनेर यांचा कारखानाही 8 दिवसापूर्वी बिनविरोध झाला. आताचा काळ हा निवडणुकीसाठी वेळ घालण्यासारखं नव्हतं. आजच मी तुम्हाला सांगतोय, आज 21-21 आमचे उमेदवार निवडून आले आहेत. कारण समोर जे हे दावे करतात त्यांना स्वतः पॅनल पुरा करता आलं नाही. किमान 21 उमेदवार पाहिजे, ह्यांच्यावर फक्त 13 आहेत, अजून किती कमी होतील माहीत नाही. आणि एकंदरीत तोडणी वाहतूक करा या महिन्यात होतात. हे सर्व करण्यासाठी कामकाज लगेच लागायला पाहिजे होतं नवीन संचालक मंडळाने. केवळ ह्यांनी निवडणूक लादली म्हणूनच हा वेळ होतोय आणि निश्चितपणे कारखान्यात प्रगती दृष्टीने चुकीचं झालेले. हे सभासद स्वतःचे वैयक्तिक स्वार्थापोटी, स्वतः वैयक्तिक इगोपोटी ही निवडणूक लावलेली सभासद त्यांना त्यांची योग्य जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
बापू, आता निवडणूक 18 तारखेला होणार आहे. निवडणुकीसाठी 5 दिवस उरलेले आहेत. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सभा किती होणार आहेत, कुठल्या कुठल्या भागामध्ये ते सभा घेणार आहेत? त्यांनी सुरुवातीला जाहीर केलं होतं जास्तीत जास्त मी सभा घेण्याचा प्रयत्न करणार. तर आता ह्या अंतिम टप्प्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या किती सभा होणार आहेत आणि कुठं होणार आहेत?
आजींच्या सकाळी बोलणं झालं, आता कॅबिनेटमध्ये मिटिंग चाललेली आहे. संध्याकाळपर्यंत सभेचे ठिकाण निश्चित होतील आणि दादा जास्ती सभा घेऊन वैयक्तिक संपर्क साधणार आहेत. ते स्वतः त्यांचे आजोबा दादा या कारखान्याचे संचालक होते, त्यांचे आजोबा प्रथम संचालक मंडळात होते, संस्थापक संचालक मंडळात होते. त्यामुळे दादाला कारखान्याबद्दल आस्था आहे आणि ते प्रत्येक ठिकाणी जाऊन सभासदांना भेटणार आहेत आणि निश्चितपणे त्याचा आम्हाला मदत होणार आहे.
या निवडणुकीमध्ये सत्ताधारी श्री जय भवानी माता पॅनलचे 21 पैकी 21 उमेदवार निवडून येतील असा दावा आणि असा विश्वास पृथ्वीराज बापू जाचक यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. तरी होणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्की कोण बाजी मारणार हे निवडणूक निकालानंतरच स्पष्ट होणार आहे. अमोल तोरणे, NavaRashtra, बारामती. धन्यवाद.
Thank you.